धाडसी पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
दुसरी पण असेल ना? माझी प्रतिक्रिया अशी आहे, मी सकाळी व्यक्त केली आहे ट्विट माध्यमातून आणि काही आपण लोक भेटले तेव्हाही. ऑपरेशन सिंदूर ही घटना ऐकली आणि एक प्रकारे मला समाधानही झालं की भारताने जशास तसं प्रत्युत्तर दिलं, धडा शिकवला. म्हणून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन केलं आणि असंही पुढे म्हटलं, माननीय मोदी साहेब, तुमच्याबद्दल मला गर्व वाटतो, आम्हा सर्वांना गर्व वाटतो. ही माझी प्रतिक्रिया मी तेव्हा व्यक्त केली. बांधवांनो, मी एवढंच सांगेन की हे जे प्रत्युत्तर आपण दिलं आहे, आपण कार्यकर्ते म्हणून कार्यकर्त्यांनी आपल्या ठिकाणी, आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात सावध राहावं. पंतप्रधान आणि आपल्या देशाचे प्रमुख काय आपल्याला मार्गदर्शन करतात, दिशा देतात ते पाहावं आणि तसं वागावं. नित्यनेमाचे जे काय आपली वागणं असेल, जबाबदारी असेल ते कराच, पण भारत देश आपला देश आहे आणि देशावर एखादं संकट जर आलं असेल तेव्हा कसं वागावं यासाठी काय भाष्य करायची आवश्यकता नाही. मी कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून पुढील आदेश पक्ष संघटनेकडून होईपर्यंत सर्वांनी जे काय आज वातावरण आहे ते वातावरणाबद्दल जनतेसोबत राहावं एवढीच माझी इच्छा आहे. नमस्कार.